हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Obsolete. Obsolete चा मराठीत अर्थ अप्रचलित, जुने पुराणे, लुप्तप्राय, प्रचारातून गेलेला किंवा कालबाह्य होत आहे. Obsolete ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Will computers make books obsolete? दुसरा वाक्य आहे, We are going to throw away these computers. They are obsolete. तिसरा वाक्य आहे, Many traditional skills have become obsolete. चौथा वाक्य आहे, The government has decided to change several obsolete laws.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.